सातपूर येथील शिवाजीनगरमधील बांधकाम साईटच्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेले दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिवाजीनगर कार्बन नाकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज मनपा विद्यालय रस्त्यावर गुरुद्वाराजवळ खाजगी बांधकाम साईटवर बांधकाम करण्यासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यात मुसळधार पावसानं मोठ्या स्वरूपात पाणी साचले होते. यामध्ये पाच ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजेच्या सुमारास बारा ते पंधरा वर्ष वयाचे चार ते पाच मुले खड्ड्यात पोहण्यासाठी गेले होते. अंकुश किरण गाडे वय पंधरा राहणार शिवाजीनगर जलकुंभ व प्रणव विनोद सोनटक्के वय पंधरा राहणार अथर्व सुमर मार्केटकडे पठार चौक, दोघेही बाल शिक्षण मंदिर जनता विद्यालय इयत्ता नववीमध्ये एकाच वर्गात शिकत होते. या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. साडेपाच वाजेला शाळेतून आल्यानंतर मित्रासोबत पोहायला गेले होते. चार ते पाच जण पोहत होते. त्यातील मयत दोघांचे पाय चिखलात अडकल्यानं ते बुडाले व इतर मुलांनी आरडाओरडा करून घरी जाऊन नातेवाईक यांना कळवलं. सात वाजेच्या सुमारास सातपूर अग्निशामक दलास समजले असता त्यांनी घटनास्थळी पाण्यात गळ टाकून मुलांचा शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, रवींद्र धिवरे यांनी जीवरक्षक संदीप गुंबाडे व इतरांनी पाण्यात उड्या घेऊन दोन मुलांना वरती काढले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मंदार पहाडे मंदार पवार, सातपूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.